नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
कवितेचं नाव आहे सौहार्दपूर्ण वागणारा महाराष्ट्र. कवितेचं नाव आहे सौहार्दपूर्ण वागणारा महाराष्ट्र. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, गोत्यात आणून ठेवलाय महाराष्ट्र माझा. वैचारिक प्रामाणिकता नाही राहिलाय महाराष्ट्रात माझ्या.
हॅलो. हॅलो.
वैचारिक प्रामाणिकता नाही राहिलाय महाराष्ट्रात माझ्या.
आले का? Okay okay.
खुलेआम वैचारिक भ्रष्टाचार चाललाय महाराष्ट्रात माझ्या. काय चाललाय? खुलेआम भ्रष्टाचार, वैचारिक भ्रष्टाचार चाललाय महाराष्ट्रात माझ्या. शिक्षण महाग करून ठेवलंय महाराष्ट्रात माझ्या. शिक्षण महाग करून ठेवलंय महाराष्ट्रात माझ्या. म्हणून गोरगरिबांना शिक्षण घेणे अवघड झालंय महाराष्ट्रात माझ्या. म्हणून गोरगरिबांना शिक्षण घेणे अवघड झालंय महाराष्ट्रात माझ्या. बेरोजगारीत आणून ठेवलंय महाराष्ट्र माझा. बेरोजगारीत आणून ठेवलाय महाराष्ट्र माझा. म्हणून गुन्हेगारीत अडकलाय महाराष्ट्र माझा. म्हणून गुन्हेगारीत अडकलाय महाराष्ट्र माझा. शेतकरी बेदखल झालाय महाराष्ट्रात माझ्या. शेतकरी बेदखल झालाय महाराष्ट्रात माझ्या. म्हणून आत्महत्या करीत आहे शेतकरी माझा. म्हणून आत्महत्या करीत आहे शेतकरी माझा. ह्याचा निधी त्याच्याकडे वळून ठेवलाय महाराष्ट्रात माझ्या. ह्याचा निधी त्याच्याकडे वळून ठेवलाय महाराष्ट्रात माझ्या. म्हणून होत नाहीये विकास माझा. म्हणून होत नाहीये विकास माझा. खून दंगली घडतायत महाराष्ट्रात माझ्या. खून दंगली घडतायत महाराष्ट्रात माझ्या. म्हणून देतो नारा, म्हणून देतो नारा बुद्ध शिव फुले शाहू आंबेडकर विचारांचा. बुद्ध फु-, शिव फुले शाहू आंबेडकर विचारांचा. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, गोत्यात आणून ठेवलाय महाराष्ट्र माझा.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.